बससाठी आग्रह धरत बेंगळूर पुणे राष्ट्रीय महामार्ग बंद करून विद्यार्थ्यांनी आंदोलन छेडण्याची घटना बुधवारी बेळगावमधील सुवर्णसौधच्या समोर घडली. बेळगाव तालुक्यातील कोंडसकोप गावातील विद्यार्थी या आंदोलनात सहभागी झाले होते. आपल्या गावातील बस सोडावी अशी अनेक वेळा विनंती करूनही K S R T C अधिकाऱ्यांकडून प्रतिसाद मिळालेला नसल्याने विद्यार्थ्यांनी अचानक महामार्गावर रास्ता रोको केला आणि बसची मागणी केली. घटनेची माहिती मिळताच Hirebagewadi police घटनास्थळी पोहोचले आणि आंदोलनकर्त्यांना समजावून सांगितले. बसची व्यवस्था करून देण्याचे आश्वासन देत विद्यार्थ्यांना समजावण्याचा प्रयत्न करण्यात आला. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.